शिस्तबद्ध प्रशासक राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त करवीर तालुक्यातील वाशी इथं विविध उपक्रम राबवण्यात आले. गावातील तरुण मंडळ आणि ग्रामस्थांच्या वतीनं होळकर यांना अभिवादन करण्यात आलं. दरम्यान सायंकाळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. करवीर तालुक्यातील वाशी इथं तरुण मंडळ, ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णववी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंतीचं औचित्य साधून वाशी नाका स्मारक परिसरातून अहिल्या ज्योत वाशी इथं मिरवणुकीनं आणण्यात आली. दरम्यान उपस्थित मान्यवरांच्या वतीनं वाशी इथं अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं पूजन करून त्यांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. बिरदेव कला क्रीडा सांस्कृतिक तरुण मंडळ, समस्त धनगर समाज बांधव आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं अहिल्यादेवींना अभिवादन करण्यात आलं. जयंतीच्या निमित्तानं गावातील शेकडो युवा कार्यकर्त्यांनी दिवसभरामध्ये रक्तदान केलं. सायंकाळी अहिल्यादेवींच्या प्रतिमेच्या भव्य मिरवणूक सोहळ्यानं कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य निवास लोखंडे, अरुण कांबळे, संतोष रानगे, वासुदेव पुजारी, धनाजी रानगे, मेजर राजू पुजारी, पवन हजारे, करशीत पुजारी, अनिकेत रानगे, आदिक बनगर, अशोक पुजारी, आनंदा रानगे, ग्रामपंचायत सरपंच शिवाजी जाधव मिठारी, उपसरपंच जयसिंग पाटील, ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, सारिका रानगे, ग्रामविकास अधिकारी पी एम भोपळे उपस्थित होते.